निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त नाशिकच्या वाहतूक बदल, पर्यायी मार्ग कुठले, कोणते रस्ते बंद जाणून घ्या. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी उद्या शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकला येणार आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या वाहतुकीत मोठे बदल करण्यात आले आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त नाशिकच्या वाहतुकीत बदल, पर्यायी मार्ग कुठले, कोणते रस्ते बंद जाणून घेऊया. यंदा 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिकची निवड करण्यात आली आहे. या महोत्सवाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तपोवन येथील मैदानावर हे कार्यक्रम होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जय्यत तयारी केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून वाहतुकीच्या मार्गात बदल करण्यात आला. सभास्थळी येणाऱ्यांसाठी ठिकठिकाणी वाहनांची पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. काही मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून त्या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गावरून वळविण्यासंदर्भातील अधिसूचना शहर पोलीस वाहतूक शाखेचे उपायुक्त चंद्रकांत खांडवे यांनी जारी केल्या आहेत. जाणून घ्या वाहतूक मार्गातील बदल. हे मार्ग असतील बंद. संतोष टी पॉइंट ते स्वामीनारायण चौकीकडे जाणारा मार्ग, तपोवन चौफुली ते कार्यक्रम स्थळाकडे जाणारा मार्ग, स्वामीनारायण चौक ते कार्यक्रम स्थळाकडे जाणारा मार्ग, कोट्या मारुती चौक ते संतोष टी पॉइंटकडे जाणारा मार्ग, अमृतधाम चौफुली ते मिरची सिग्नलकडे जाणारा मार्ग, जनार्दन स्वामी मठ टी पॉइंट ते तपोवनकडे जाणारा मार्ग, लक्ष्मीनारायण मंदिर ते तपोवनकडे जाणारा मार्ग, निलगिरी बाग पाट चौफुली ते तपोवनकडे जाणारा मार्ग, विडी कामगार पाट चौफुली ते निलगिरी बागेकडे जाणारा मार्ग, नांदूर नाका ते तपोवनकडे जाणारा मार्ग, रासबिहारी ते निलगिरी बागकडे जाणारा मार्ग, तारवाला चौक ते अमृतधामकडे जाणारा मार्ग, दिंडोरी नाका ते काट्या मारुती चौकाकडे जाणारा मार्ग, टाकळीगाव काठे चौकाकडून सिद्धिविनायक चौक अमृतधामकडे जाणारा मार्ग, सीतागुंफा मंदिर ते काळाराम मंदिराकडे जाणारा मार्ग, काळाराम मंदिर ते नाग चौक काठ्या मारुती चौकीकडे जाणारा मार्ग, सरदार चौक ते काळाराम मंदिराकडे जाणारा मार्ग, मालेगाव स्टँड ते रामकुंड गाडगे महाराज पुलापर्यंत जाणारा येणारा मार्ग असे आहेत पर्यायी मार्ग. द्वारका उड्डाण पुलावरून ये जा करता येणार. अमृतधाम रासबिहारी मार्गे ये जा. नांदूर नाका ते तपोवनकडे जाणारी अवजड वाहतूक बिटको, नाशिक रोड, जेल रोड, जत्रा चौफुली मार्गे. नाशिक रोडकडून मुंबईकडे जाणारी अवजड वाहने फेम सिग्नल, डीजीपी नगर, वडाळागाव, कलानगर, पाथर्डी फाट्यावरून मुंबईकडे. दिंडोरी पेठ रोडकडून येणारी वाहने पंचवटी, कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, रामवाडी पूल मार्गे इतरत्र.